Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
sv organics या यूट्यूब चॅनलमध्ये मी सचिन चव्हाण आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण जायगव्हाण, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथील प्रगतशील शेतकरी मुकुंद भाऊ खाडीलकर यांच्या ऊस पिकाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. सदरील प्लॉटला सुरुवातीपासूनच एसव्हि अॅग्रो सोल्युशन कंपनीचे एसव्हि तंत्रज्ञानाचा वापर केलेला होता आणि या वापरामुळे आत्तापर्यंत आलेला रिझल्ट हे आपण जाणून घेण्यासाठी येथे जमलेला आहे. तर सर्वप्रथम मी मकरंद भाऊसनी ओळख करून देण्यास सांगतो. नमस्ते.
नमस्ते, माझं नाव मकरंद मुकुंद खाडीलकर, राहणार जायगव्हाण, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
Mobile number?
9158660530.
सदरील प्लॉटची लागण किती तारखेची आहे?
7 ऑगस्ट 2023.
7 ऑगस्ट 2023. सुरुवातीपासूनच या प्लॉटला आपण एसव्हि तंत्रज्ञानाचा वापर केला होता.
हो.
एसव्हि तंत्रज्ञानाची माहिती तुम्हाला कशी भेटली काय?
एसव्हि तंत्रज्ञानाची माहिती मला महालक्ष्मी कृषी उद्योग आहे मळंगावला, तिथे गेल्यानंतर सचिन भाऊंचा मला नंबर मिळाला. त्यानंतर मी त्यांना फोन केल्यानंतर ते प्रत्यक्ष प्लॉटवर आले आणि मग त्यांनी लागणीपासून जे मार्गदर्शन केलं
ते लागणे म्हणजे आतापर्यंत आपण टोटल एसव्हि तंत्रज्ञानाचा वापर केला होता.
ते केलं.
आता एसव्हि तंत्रज्ञानाचा वापर करत असताना सुरुवातीला आपण एक आळवणी दिली होती.
हो, एक आहे.
त्या आळवणीमध्ये आपण SV59 व SVK drip या दोन प्रोडक्टचा वापर केला होता.
हो.
तर ह्या वापरामुळे तुम्हाला कशा प्रकारे बदल झाला काय?
ऊसाचा फुटा चांगला निघाला, काळोखी चांगली निघाली, रोपांची संख्या योग्य राहिली.
रोपांची संख्या योग्य राहिली, पांढऱ्या मुळ्यांची वाढ भरपूर झाली, ऊसाचा पोत चांगला झाला, ऊस निघतानाच जाडीचे कोंब निघले, अशा प्रकारे बदल झाला. तर नंतर परत आपण एक ढोस टाकला होता.
एक डोस टाकलेला
त्या ढोसमध्ये आपण एसव्हि फ्रुटर, एसव्हि कॅन्टर आणि मिस्टर ग्रीन आणि त्याचबरोबर थोडे रासायनिक खत याचा वापर केला होता.
रूटर रासायनिक.
एकंदरीत आता हे खत वापरलं, तर नंतर आपण एक फवारणी केली. आता या जवळपास 6 ते 7 महिन्याचा प्लॉट आहे आपला.
हो,
7 महिन्याच्या प्लॉटमध्ये आपण 3 फवारण्या केल्या होत्या.
तीन
एक सुरुवातीला आळवणी केली होती आणि सदरील प्लॉट हा पाटपाण्यावरील प्लॉट आहे. एक आळवणी केली होती, तर नंतर 3 फवारण्या केल्या होत्या. फवारणीमध्ये आपण एसव्हि किटोन, एसव्हि कॉपेज याचा वापर केला होता.
किटोन
त्याच्या वापरामुळे तुम्हाला नेमका काय बदल जाणवून आला?
याच्या वापरामुळे ऊसाची जाडी, पेरामधली लांबी.
तर तुम्ही बघू शकता की ऊसाची पेराची लांबी आणि ऊसाची जाडी कशी आहे. जवळपास एका इतीचं पेर आहे, एक ईत पूर्ण बसेल आणि जाडीला पण ऊस चांगला आहे. आणि संख्या नियोजन तुम्ही मेंटेन बघू शकता की संख्या नियोजन 10 फुटामध्ये आपल्याला हे आता सदरील ऊस सरी 3.5 ते 3.75 फुटाचे आहे, तर 10 फुटामध्ये 40 ते 45 ऊस संख्या ही मेंटेन आहे. आणि संख्या मेंटेन असल्यामुळे ऊसाचा पोत, त्याचबरोबर पानाची रुंदी, काळोखी, त्याची वाढ एकदम समाधानकारक आहे. तर एसव्हि तंत्रज्ञानाचा तुम्ही वापर केला. आता शेवटची फवारणी आपण ड्रोन न केली एक 10 दिवसाच्या पाठीमागे.
ड्रोन केली,
त्या ड्रोनच्या फवारणीमध्ये 13-045, मिस्टर मायक्रो आणि किटोन वापरलं होतं.
तिथून वापरला.
त्या फवारणीमध्ये 10 दिवसात तुम्हाला काय बदल झाला?
या 10 दिवसात पानाची साठवण क्षमता, पाण्याची क्षमता वाढली टिकून धरण्याची एक, आणि एवढ्या उन्हाच्या तीव्रतेही ऊसाची वाढ थांबली नाही, वाढ थांबली नाही.
वाढ थांबली नाही. आता तुम्ही पानाचा शेंडा बघू शकताय, वर जरा दाखवा, पूर्णपणे वाढ ह्याची चालू आहे. पान असं डंप पडलेला आहे, शेंडा झुकलेल्या अवस्थेत मध्ये आहे वर हे, आणि काळोखी ही 100% चांगली आहे. पानाची रुंदी वाढ ही चांगली असल्यामुळे आणि एवढ्या टेम्परेचर असताना सुद्धा ही वाढ ह्याची थांबली नाही किंवा याची काळोखी कमी झाली नाही अशा अवस्थेत आहे. एकंदरीत तुम्ही एसव्हि तंत्रज्ञानाचा वापर केल्यानंतर समाधानी आहात का?
हो, समाधानी.
इतर शेतकऱ्यांनाही तुम्ही काय सल्ला देऊ शकाल?
की एसव्हि तंत्रज्ञानाचा वापर करा.
एसव्हि तंत्रज्ञान वापर करत असताना तुमच्या खर्चाच्या बचतमध्ये काय, खर्चामध्ये बचत झाली किंवा खर्च जास्त वाढला असं काय?
नाही नाही, बचत झाली, कारण रासायनिक खताचा जो तो पूर्ण मात्रा देत होतो ती आम्ही निम्म्यावर केली.
निम्म्यावरती केली. आणि तुम्ही आतापर्यंत रासायनिक खताचे वापर एसव्हि तंत्रज्ञान न वापरत असताना पण ऊसाची वाढ किंवा आणि एसव्हि तंत्रज्ञान वापरत असताना पण ऊसाची वाढ, यामध्ये तुम्हाला बदल काय जाणवला का?
बदल एवढाच होता की एसव्हि तंत्रज्ञान वापरल्यामुळं पूर्ण ऑर्गॅनिक असल्यामुळं हे एक तर जमिनीचा पोत चांगला राहिला, पिकाच्या वाढीलाही पोषणालाही चांगलं राहिलं आणि रासायनिक खताचा खर्च आमचा 50% कमी झाला.
50% कमी झाला, तरी पण ऊसाची वाढ ही अत्यंत समाधानकारक आहे.
हे चांगली आहे, चांगलं.
ठीक आहे. आपल्याबरोबर मुकुंद भाऊंचे वडील सुद्धा आहेत, मकरंद भाऊंचे वडील सुद्धा आहेत.
मकरंद भाऊ.
आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया की आपण एसव्हि तंत्रज्ञानाचा वापर केल्यानंतर बाबूनो तुम्हाला काय वाटतं, ऊस पिकामध्ये बदल कसा वाटतोय? काय
त्याच्यावर आम्ही पूर्वांपार शेती करत असायचो. त्यावेळेला मग एकदाच आम्ही खात घालून ऊस बांधायचो, परत यायला आम्ही बघणार नाही किंवा पानावर फवारून आम्ही करत नव्हतो, कारण माहितीच नव्हतं आम्हाला ते.
माहिती नव्हतं
आणि त्यामुळं ऊसाची जी संख्या आहे ती आमची रोडवलेली असायची, ऊसाची वाढ व्हायची नाही, पानं चुरगाळलेली अशी दिसायची. आता जी पानं पसरलेली टवटवीत उंच दिसतात किंवा पानावर अशी कूस दिसते अशी चांगली असल्यामुळं.
चांगले म्हणजे हां हां हां
आणि त्यामुळं माझ्या आयुष्यामध्ये हा जो ऊस आहे हा मला उत्तम ऊस वाटतो हे तुमच्या ह्याच्यामुळं.
उत्तम. म्हणजे एकंदरीत बाबूनो एसव्हि तंत्रज्ञानाचा वापर केल्यानंतर ऊसात तर आपलातून बदल झालेलाच आहे, त्याचबरोबर जमिनीमध्ये पण तुमचा चांगला बदल झालेला जाणवतोय.
हे झाले जाणवत असतो मला. बदल.
तर शेतकरी मित्रांनो, sv agro solution ही कंपनी समृद्ध माती तर शेती या कृषी अभियाना अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रभर की जमिनीची सुपीकता वाढवत त्या जमिनीमध्ये असणाऱ्या पिकाची 100% गुणवत्तापूर्ण वाढ करण्यासाठी अहोरात्र धडपडत असते. तर आपणही आपल्याकडे समजा जर 4 एकर क्षेत्र असलं तर एका एकरावरती एसव्हि तंत्रज्ञानाचा वापर करावा, कारण की आता ही काळाची गरज आहे. का जमिनीची सुपीकता जर टिकली तर त्यामध्ये जमिनीमध्ये येणारं पीक ही 100% खात्रीशीर उत्पादनदृष्ट्या उत्पादन वाढेल. आणि या निमित्तानं मी एवढंच विनंती करतो की आपणही सुद्धा आपल्या भागातील एसव्हि अॅग्रो सोल्युशन कंपनीच्या प्रतिनिधीशी संपर्क साधून आपल्या शेतामध्ये एसव्हि तंत्रज्ञानाचा वापर करावा व आपल्या पिकामध्ये भरघोस उत्पन्नाची वाढ करावी. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.